आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथील भूमिपुत्र असलेले विठ्ठल गणपत बागुल पोलीस हवालदार यांची नुकतीच कळवण येथे पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, ग्रामपंचायत, ग्रामस्थ व बागुल परिवाराच्या वतीने सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. विठ्ठल बागुल यापूर्वी सटाणा पोलीस स्टेशन येथे कार्यरत होते. सदैव सहकार्याची भावना व पैलवान म्हणून त्यांची पंचक्रोशीत ओळख आहे. ग्रामपंचायत, महात्मा फुले समता परिषद, जाणता राजा मित्रमंडळ, तंटामुक्त समिती व गावातील बागुल परिवाराच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच सुनंदा गांगुर्डे, संजय गांगुर्डे, जनार्दन शेलार, सागर शेलार, श्रीराम वाघ, तुकाराम बच्छाव, कैलास बच्छाव, साखरचंद बच्छाव, शंकर बागुल, पांडुरंग बागुल, दत्तात्रय बागुल, पोपट बागुल, बाळकृष्ण बागुल, लोटन शेलार, भगवान बच्छाव, रामदास बागुल, हरी बागुल, दादा बागुल, संजय पवार, अंकुश खैरनार, शंकर ढेपले, आबा बागुल, राजेंद्र बागुल, गोकुळ बागुल, किरण बागुल, बापू बागुल, जगदीश बागुल, आबा शेलार, मनोहर बागुल, नाना मल्ले, संजय अहिरे, अमोल बागुल, बबलू बागुल आदींसह ग्रामस्थ, बागुल परिवार उपस्थित होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सागर शेलार, आभार दत्तात्रय बागुल यांनी मानले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.
यांना कसं शिकवता? प्रकाश तालीम दोघं राहायचे प्रकाश तालमीत. मी तिथंच राहायचो, लहान राहायचो मी, म्हणजे दुसरीला असायचो तेव्हा. ते पाहून जसं त्यांचं गुण घेतले आणि जेव्हा मी कुस्ती क्षेत्रात उतरलो आणि मी महाराष्ट्राला पहिला बसलो, तेव्हा हसन कपूर असेच बसलेले, त्याचं व्यासपीठ बसलेलं होतं, माझी कुस्ती चालू होती. मला हसन कपूरने बोलून घेतलं. मला म्हटले, "तू पुलिस में भर्ती होना चाहता है?" बोले. म्हटलं, "येस सर." मला माहित नाही SP. मी गेलो, मला गोरखनाथ बलकवडे माझे वस्ताद, भगूरचे नगराध्यक्ष, मला म्हटले, "विठ्ठल, तुझं स्टार उजळले" म्हणे. म्हटलं, "काय झालं नाना?" "अरे," म्हणे, "तुला SPने बोलवलेलं आहे" म्हणे ग्राउंडवर. म्हटलं ना, मी गेलो ग्राउंडवर. दुसऱ्या दिवशी भरती चालू होती. ॲडिशनलला बोलून घेतलं, "इधर आ," बोले, "ये बच्चा भरती कर ले," बोले. आणि भरती झालो आणि माझा पहिल्याच वर्षी 15 दिवसात परमिशन नसती, आयजीची परमिशन घेतली. मला कुस्ती खेळण्याचं म्हणजे हे नव्हतं ना परमिशन, 6 महिने झाल्याशिवाय कुस्ती खेळता येत नाही. तर मला तिथं परमिशन देऊन माझी कुस्ती खेळवण्यात आली. तर मी IDC पहिला बसलो. माझे रोहिदास पाटील तेव्हा पालकमंत्री होते धुळ्याचे, रोहिदास दाजी आणि कश्यप साहेब यांनी मोठा सत्कार केला माझा नाशिक शहरात. आणि तेव्हा माझं नाव झालं पूर्ण नाशकात की विठ्ठल पैलवान. विठ्ठल पैलवान म्हटला म्हणजे अंगार.
शेमळीचं एक नाक, शेमळी आणि लोणेर. आणि जे पाटील बांधव आहेत शेमळीचे, यांनी खूप प्रेम दिलेले आहे. यांच्या इतकं प्रेम कोणी दिलेलं नाही त्या गरिबीच्या काळात. जेव्हा दिवसभर मी भुक्या होतो, म्हणजे जेवण नव्हतं, इथं लग्न होतं, मोठी माडी आहे. ते दादा नसतील आता, त्यांनी सायंकाळचं लग्न होतं. मी, माझी आई, माझा बाप, आम्ही जेव्हा आलो, भाऊ बैस म्हणे जेवायला, इतकी बुंदी वाढली. त्याच्यात मी आज बी विसरत नाही त्या घराला. त्यांचं कायम कल्याण असो आणि पूर्ण शेमळी गावाचं कल्याण असो. हेच सांगायचे, आपल्या गावात दोन रत्न असे होते, तसं तरुण पोरांनी तसं काम करावं, शिक्षण घ्यावं, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवावं आणि कुठेतरी चांगल्या दलात, चांगल्या नोकरी हुद्द्यावर जावं, एवढीच मी ग्रामस्थांना विनंती करतो. आणि त्यांना जरा टाईम असेल तर मी आता थोड्या फार दिवसात रिटायर होणारच, मी व्यायामशाळा खोलणार आहे. काही पोरं असतील तुमचे तर तुम्ही मला देऊ शकता. एवढंच माझं सांगणं आहे. आमच्या तुकाराम दादा नंदीवाले बी आहेत, त्यांना बी अनुभव आहे. हेच एवढंच माझं सांगणं आहे शेमळी गावासाठी. आणि सर्व आदरणीय सन्माननीयांचा मी आभारी आहे.